भारत विरुद्ध बांगलादेश वेळापत्रक जाहीर. सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत आणि कोणत्या ग्राउंडवरती खेळवले जाणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारताचा श्रीलंका दौरा झाला. 20मध्ये भारताने विजय मिळवला आणि वन डे सामन्यामध्ये भारताला पराभवाचा सामना करावा लागला. आता भारताची टीम 43 दौऱ्याच्या विश्रांतीवर आहे. तर 19 सप्टेंबरपासून भारत विरुद्ध बांगलादेश ही मालिका सुरू होणार आहे. या मालिकेमध्ये दोन कसोटी सामने आणि तीन T20 सामने सुरू होणार आहेत. तर पहिला कसोटी सामना चेन्नई या ग्राउंडवरती 19 सप्टेंबर ते 23 सप्टेंबरला खेळवला जाणार आहे आणि दुसरा कसोटी सामना 27 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर कानपूर या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर T20 मालिका होणार आहे. त्यामध्ये पहिला T20 Gwalior या ग्राउंडवरती 6 ऑक्टोबरला होणार आहे. तर दुसरा T20 सामना 9 ऑक्टोबरला दिल्ली या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा T20 सामना 12 ऑक्टोबरला हैदराबाद या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. हे सर्व T20 सामने 7 वाजता संध्याकाळी खेळवले जातील. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, भारताची टीम बांगलादेशला पराभव करेल का? बांगलादेशची टीमने आताच पाकिस्तानचा पराभव करून आलेली आहे, तर बांगलादेशची टीम इंडियाला टक्कर देऊ शकेल का? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच घडामोडीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.